बुधवार दिनांक 16 मार्चच्या पहाटे 4 ते 4:30 वाजेच्या दरम्यान सिन्नर घोटी महामार्गावरील घोरवड घाटात वॅगनर कारचा CNG kit leak झाल्यामुळे कारने अचानक पेट घेतला. पेट घेतलेल्या कारचे दरवाजे न उघडल्याने व पहाटेच्या सुमारास कुठलीही मदत न मिळाल्याने कार चालकाचा गाडीतच होरपळून मृत्यू झाल्याने घटनेबाबत हळहळ व्यक्त होत आहे. कार चालक विठ्ठल उर्फ किसन कृष्णा कोकाटे, वय 23 वर्ष, राहणार अहमदनगर, पण सध्या राहणार पनवेल. त्यांचा ट्रॅव्हलचा व्यवसाय होता. पनवेल येथून त्यांनी शिर्डी येथे प्रवासी आणले होते. त्यानंतर ते नगर येथे त्यांच्या मूळगावी जाऊन तेथून पनवेलकडे परतत असताना सिन्नर घोटी महामार्गावरील घोरवड घाटात पहाटेच्या सुमारास त्यांच्या वॅगनार कार क्रमांक MH 46 BB 6261ने अचानक पेट घेतला व काही वेळातच संपूर्ण कार जळून खाक झाली. त्यांच्या गाडीचे लॉक असलेले दरवाजे उघडता न आल्याने चालकाचा गाडीतच होरपळून मृत्यू झाला. पहाटेच्या वेळी मदत न मिळाल्याने संपूर्ण कार जळून खाक झाली. काही वेळाने महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी सिन्नर पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिल्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्यासह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश परदेशी व हवालदार नवनाथ शिरोळे यांनी घटनास्थळी धाव घेतली व मदतकार्य सुरू केले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. कारचा केवळ सांगाडाच उरला होता व चालकाचा देखील होरपळून मृत्यू झाला होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगर परिषद दवाखान्यात हलवण्यात आला. या हृदयद्रावक घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.